सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने त्यांचं 25वं वर्ष साजरं केलं. याच दिवशी लक्ष्मी निवास या मालिकेचं ग्रँड लॉन्चिंग करण्यात आलं. या पाठोपाठ तुला जपणार आहे या मालिकेची लहानशी झलक सुद्धा या दरम्यान प्रेक्षकांना पाहायला मिळाली. या दोन मालिका अद्याप ऑन एअर झालेल्या नाहीत. अशातच झी मराठी वाहिनीने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. लक्ष्मी निवास तुला जपणार आहे या मालिकेच्या पाठोपाठ आता आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव आहे इच्छाधारी नागिन. वाहिनीने नुकताच या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांबरोबर शेअर केली आहे. प्रोमोमध्ये सुरुवातीला एक मोठा शंखनाद ऐकायला मिळत आहे. पहिलीच झलक पाहून ही मालिका थ्रिलर असल्याचा अंदाज प्रेक्षकांना आला आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अद्याप याची तारीख, वेळ, कलाकार याची कोणतीही माहिती उघड करण्यात आलेली नाही. अंधारी रात्र, खळखळ वाहणारं पाणी, त्यातून बाहेर येणार दोन नाग, हे दृश्य सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या VFXचं नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये सुद्धा कौतुक केलं आहे. तर आता इच्छाधारी नागिन ही नवी मालिका सुरू होण्यापूर्वी कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे पाहणं सध्या उत्सुकतेचं ठरणार आहे. तर इच्छाधारी नागिन ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.